खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो, तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आल सार उचलून आसमान घेऊन ये घरी रे.
तुझीच बोली तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे चल रे उड रे, झेप घे कर निश्चय विणजारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही रे, थांबायचं नाही. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
थांबायचं नाही.
भोसले ॲग्रीमार्टच्या मातीपासून महाकथा या सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. भाग 3, दुधाळवाडीच्या भावांची हिरव्या श्रमातून सोन्याची कमाई. ज्याचा मळा तो ओळखतो वाऱ्याच्या फिरकीला आणि ज्याने मातीला हात लावलेला असतो तोच ओळखतो पाण्याचं मोल. नमस्कार मंडळी, मी आहे suhas bhosale. भोसले ॲग्रीमार्टमधून तुम्हाला एक खरी गोष्ट सांगायला आलो आहे. ही गोष्ट आहे दुधाळवाडी गावातल्या दोन भावांची, डॉक्टर पवन बाबुराव दुधाळ आणि नितीन बाबुराव दुधाळ. पवन भाऊ एक वेटरनरी डॉक्टर, जनावरांच्या दुखण्यावर इलाज करतात, पण शेतातले सगळे निर्णय, औषध, खते, नियोजन ते घेतात शांतपणे, डोळ्यात माप आणि मनात मातीचा प्रेमभाव ठेवून.
माझे नाव मी डॉक्टर पवन दुधाळ, दुधाळवाडी, वेटरनरी डॉक्टर आहे. ह्या वर्षी लावली, पण मे मध्ये लावली होती. आमच्या जूनमध्ये लागण असते. काय नाही, भोसले ॲग्रोमार्टचं जरा आहे ना, म्हणजे मार्गदर्शन घेतलं, म्हणजे चांगलं, म्हणजे काय एवढं थ्रिप्स नाही निघालं, काय नाही, माल बी चांगला निघालाय. आज 51 दिवस कटिंग आहे. त्यांनी येऊन आपलं वेळोवेळी आपलं मार्गदर्शन केलं प्लॉटला, असं म्हणजे हे झालं, हे असं रोजच्या रोज एक आठवड्यातनं भेट दिली.
आणि नितीन भाऊ एकदम जमिनीवरचा माणूस, भोळा भाबडा पण राबराब राबणारा.
ही बंधुराज आहेत, ह्यांच्याकडे शेती सगळं हे असतं, शेती सगळं ह्यांनी बघायचं, काय असेल काय लागेल ते शेतीला फवारणी हे करते ती मामा आहेत, ते कटिंग आहेत म्हणून बघायसाठी आले.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आणि आज या ठिकाणी आपल्याला भरपूर यश मिळालेलं आहे. सुहास भैया भोसले आणि आमचे बंधू डॉक्टर पवन दुधाळ यांच्या सहकार्याने आज आपण बऱ्याच यशाच्या वाटचालीकडं चाललेला आहे. आणि मी सध्या माझी ओळख करून देतो. मी नितीन बाबुराव दुधाळ, आमच्या डॉक्टरचे थोरले बंधू. मी फवारणी, ड्रीप, लिक्विड हे घरचं काम आपल्याकडे असतंय आणि शेड्यूल आणणे, औषध घेणे सगळं डॉक्टर बघतात. आज या ठिकाणी आपल्याला गरिबीतनं बऱ्यापैकी यश प्राप्त झालेलं आहे. त्यात भोसले ॲग्रो एजन्सी बाईसाहेबांचं बी आपल्याला भरपूर सहकार्य लाभलेलं आहे या ठिकाणी आणि त्यांचं बी प्रथम आभारी मानतो. आणि तसं जर विचार केला तर भर 40 टेम्परेचरमध्ये प्लॉट लावून सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला जवळजवळ त्यांनी 17,000 काडीत जवळजवळ 4 टन माल, 4 ते 5 टन माल आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे आणि दर असा भेटलेला आहे की इथनं 10 वर्ष झालं, मी सांगायचं तात्पर्य म्हणजे 10 वर्ष मी मिरची करतोय, 10 वर्षात सुद्धा कवा असा दर मिळाला नाही, तर असा आपल्याला योग्य असा भाव मिळालेला आहे. आज 77 kg मध्ये आपली डबो या ठिकाणी विक्री झालेली आहे. आणि प्रथम भोसले आणि आमचे बंधू यांची सध्या खूप खूप मनापासून आभार मानतो. असंच त्यांना बी यश प्राप्त हो ही हे करतो. आणि हे आमचे बाबा सो गडदे हे मामा आहेत, हे बी आज कटिंग आणि प्लॉटची क्वालिटी बघण्यासाठी इथं आलेली आहे. इथनं पुढं मोर्चा वाटचालीसाठी सर्वांना अशीच प्रगती सर्वांची हो. आणि एक वेळ भोसले ॲग्रो एजन्सी चिकमहूद सुहास भैया भोसले साहेब यांच्याशी एक वेळ अवश्य तुम्ही भेट द्या, एवढीच अपेक्षा करतो. आणि दोन शब्द मला बोलायचा चान्स दिल्याबद्दल धन्यवाद मानतो.
इतर मंडळीच्याही शेतातील नांगरणं, शिमला मिरची बेड बनवणं काम ते स्वतः व्यवसाय म्हणून करतात. घरात कोण गाड्यापाड्याचं घामट नाटक नाही करत, सगळे घरचेच हातभार लावतात. आईपासून लेकरापर्यंत प्रत्येकाचं पाऊल मळ्यात उमटलेलं दिसतं. यावर्षी भर उन्हाळ्यात वेळेवर काम केलं, थोडं धाडस केलं आणि काय सांगू, 2 दिवसापूर्वी 5 टन मिरची निघाली आणि बाजारात दर मिळाला थेट 77 रुपये किलो. हे पाहून वाटलं, अरे हे फक्त मिरची नाही मिळाली, हे त्या माणसाच्या विश्वासाला उत्तर मिळालं. पावन भाऊंनी विचार केला, नितीन भाऊंनी राबून दाखवलं आणि त्यांच्या पाठीशी उभं राहिलं bhosale agri mart. कारण आम्ही फक्त खत विकत नाही मित्रांनो, आम्ही दिशा दाखवतो. कमी खर्च, जास्त उत्पादन आणि त्याहून जास्त समाधान. भोसले ॲग्रीमार्टचा नियमच आहे, साधं ठेवा, समजून घ्या, पण दर्जा कमी करू नका. आमच्या दुकानातून गेलेली औषधं ही डब्यात असली तरी ती खरं तर शेतकऱ्याच्या आत्मविश्वासाची गोळी असते. पवन आणि नितीन यांनी सांगितलंय, शेतीसाठी डिग्री लागत नाही, लागतं फक्त समजूतदार मन, वेळेवर घेतलेला निर्णय आणि खऱ्या मार्गदर्शकाचं साथ. आज गावकरी म्हणतात, हे बघा, दुधाळवाडीचे दोन भाऊ मिरचीचं पीक घ्यायला शिकले, पण त्या पलीकडे यशाचं पीक पण उगवलं. ही गोष्ट फक्त दोन भावांची नाही, ही आहे एका मातीवर प्रेम करणाऱ्या घराची.
मिरची तर निमित्त होतं, खरं सोनं आहे स्वतःवरचा विश्वास आणि योग्य मार्गदर्शन. Suhas Bhosale, Bhosale Agri Mart, तुमच्या मातीपासून उगवणाऱ्या महाकथांचं मूळ बीज.